Namskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजीच्या पद्धतीने गावरान चिकन रस्सा. आमच्या 92 वर्षाच्या आजी आहेत, त्या आज आपल्याला मस्त असा झणझणीत चिकन रस्सा बनवून दाखवणार आहे. वय जरी जास्त आहे पण आजी स्वयंपाकात अगदी परफेक्ट अशा आहेत. अजूनसुद्धा चिकन रस्सा मस्त अशा बनवतात. चला तर मग पाहूयात. तर आज आपण आजीच्या पद्धतीने चिकन रस्सा बनवतो आहे. तर इथे चिकन धुवून पाणी निथळून घेतलेलं आहे. तर आता चिकनला आजी हळद आणि मीठ लावून घेणार आहे. तर अर्धा किलो एवढं हे आजींनी चिकन घेतलं आहे. यात 1 चमचा एवढी हळद घातली. त्यानंतर आता घालतायत अर्धा ते पाऊण चमचा एवढे मीठ आणि यासोबतच 2 ते 3 थेंब लिंबाच्या रसाचे किंवा पाव चमचा एवढा लिंबाचा रस. आता हळद, मीठ, लिंबाचा रस एकसारखा चिकनच्या पिसांना लावून घेत आहेत. हवं तर तुम्ही हातानेही सर्व हळद, मीठ चिकनच्या पीसला लावून घेऊ शकता. आता यावर त्यांनी झाकण ठेवलं आणि एक 5-10 मिनटं मुरते तोपर्यंत इथे गॅसवर कढाई ठेवून घेतली आणि कांदा चिरून घेतला. पाव चमचापेक्षा थोडंसं कमी, मोठा पाव चमचापेक्षा थोडंसं कमी तेल घेतलं. तर तेल गरम झाल्यावर एक मोठा कांदा बारीक चिरलेला, अर्धा किलो चिकनसाठी एक मोठा कांदा बारीक चिरलेला घेतला. कांदा थोडासा गुलाबी रंगावर परतला. आता यात घालतायत हळद मीठ लावलेलं चिकन. मध्यम ते मोठ्या आचेवर एकसारखं चिकन परतवून घेत आहेत. त्यानंतर आता यात एक मध्यम आकाराचा चिरलेला टोमॅटो घातला. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेत आहेत आणि यावर आता एक खोलगट असा ताट ठेवून घेतला. यात घालतायत त्या ताटात बसेल इतपत पाणी. आता ताटावरचं पाणी गरम झाल्यानंतर आता पहा चिकनला स्वतःचं अंगचं पाणी सुटलंय असं सांगतायत आणि हे पाणीसुद्धा थोडंसं मोठ्या आचेवर कमी करून घेतायत. चांगलं पुन्हा एकदा तळापासून हलवून घेतलं आणि त्यानंतर आता वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर घातली. एकदा पुन्हा चांगलं मिक्स करून घेतलं. आता जे ताटात गरम पाणी करून घेतलं होतं ते या चिकनमध्ये घालतायत.
आणि मोठ्या आचेवर पुन्हा यावर ताट ठेवला आणि यात पाणी घातलं. 1 ते 1.5 ग्लास एवढं आजींनी पुन्हा या ताटावर पाणी घातलं आणि अशी पद्धत 2 ते 3 वेळा त्यांनी करून घेतली. आता पुन्हा ताटावरचं पाणी गरम झालेलं आहे. हे ताटावरचं पाणी आपण यात घालूया आणि जेवढं आपल्याला चिकन सूप हवं आहे तेवढं 2 ते 3 वेळा ही पद्धत करून घेऊयात. तर अर्धा किलो चिकनसाठी 1 पाव लिटरपेक्षा जास्त पाणी त्यांनी घातलं. आता चिकन शिजते तोपर्यंत इथे 3 मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. अर्धा किलो चिकनसाठी 3 मध्यम आकाराचे कांदे आजींनी हातानेच असे फोडून घेतले गॅसवर जाळी ठेवून. आता यावर त्या कांदा ठेवून घेत आहेत. त्यानंतर आता कांद्यासोबतच इथे सुके खोबरेही भाजून घेत आहेत. तर इथे एक अख्खी सुक्या खोबऱ्याची वाटी अशी हातानेच फोडून घेतली आणि एका खोबऱ्याच्या वाटीतील जो चौथा भागातला जास्तीचा तुकडा होता तो सुद्धा कांद्यासोबत भाजायला ठेवला. मध्ये मध्ये कांदेही त्यांनी उलटपालट करून घेतले. आता खड्या मसाल्यांमध्ये आजींनी काय काय घेतलं आहे ते पाहूयात. तर इथे त्यांनी घेतले 2 चमचा एवढी धने, 1.5 चमचा तीळ, 1 चमचा एवढी खसखस, 6 ते 7 काळी मिरी, 3 ते 4 लवंगा, 1 मसाला वेलची आणि 1 पेरू एवढं सांगतायत दालचिनी, 1 इंच एवढी दालचिनी आणि 1 तमालपत्र. आता कांदेही भाजत आले, काढून घेतले आणि त्याच गॅसवर तवा ठेवून घेतला. सुरुवातीला खडे मसाले घातलेत आणि यासोबतच धने थोडंसं खमंग असे भाजून घेतले. सुगंध यायला लागला. आता यात घालतायत तिळा. तीळसुद्धा अगदी लवकर अशी भाजून काढून घेतली. गॅस मंद आचेवर करून दिला आणि तिळा चटचट उडायला लागल्या तेव्हा आता त्यांनी कोरडे मसाले सर्व एका ताटात काढून घेतलेत. आजींनी इथे कोरड्या मसाल्यात धने खडे मसाला भाजायला तेल न घालताच असेच कोरडे भाजून घेतले. हवं तर तुम्ही थोडंसं तेल घालू शकता. आता मिक्सरच्या भांड्यात भाजलेले खोबऱ्याचे तुकडे करून ते घातले. त्यानंतर काही कोरडे मसाले आणि जी 1 चमचा एवढी खसखस होती ती घातली. मिक्सरचं झाकण लावून ठेवलं आणि त्यानंतर आता मसाले हे भाजलेला कांदा, आले, लसूण नंतर घालतील. आता सुरुवातीला त्यांनी कोरडे मसाले फिरवून घेतले म्हणजे सर्व मसाले एकसारखे वाटले जातात. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आल्याचे तुकडे, लसण पाकळ्या एक 10 ते 12 आणि भाजलेले कांदे. आता यासोबतच वरून कोथिंबीर घालतायत. आता मिक्सरचं झाकण बंद करून पाणी घालून वाटण तयार करून घेतलं.
तर वाटण इथे तयार आहे. आता चिकनही कितपत शिजलंय ते पाहूयात. तर हे पहा, मस्त असं चिकन शिजलेलं दिसतंय. तर आजींनी हातात फोड घेऊनही आपल्याला दाखवली. तर हे पहा, चिकन खूप छान शिजलं आहे आणि सूपही मस्त असा दाटसर निघाला आहे. तेवढाच प्यायला हा चिकन सूप फार टेस्टी असा आहे. तर आता ही सर्व चिकनच्या फोडी आणि सूप आजींनी एका ताटात काढून घेतलं. थोडीशी कढई गरम पाण्याने धुवून दुसऱ्या ताटातच यातील पाणीही काढून घेतलं. आता त्याच कढईमध्ये एक मोठा अर्धा चमचा एवढं तेल घातलं. तेल जास्त कडकडीत न होऊ देता अगदी थोडंसं तेल गरम झाल्यावर यात कांदा लसूण मसाला 1 ते 1.5 चमचा एवढा किंवा साठवणीचा मसाला, आवश्यकतेनुसार लाल मिरची पावडर घातली आणि यातच चिरलेली कोथिंबीर थोडंसं परतवून घेतल्यानंतर आता त्यांनी वाटण घातलं आणि वाटण यात मस्त असं परतवून परतवून घेत आहेत. वाटणाचा रंग बदलेपर्यंत, प्रमाण कमी होईपर्यंत चांगलं परतवून परतवून घेतलं. तर हे पहा, गॅसची आच जास्त मोठी न करता मंद आचेवरच आजींनी सर्व मसाला परतवून घेतल्यावर आता यात चिकन सूप आणि फोडी घालतायत. शिजलेलं चिकन घातल्यावर आता एकदा मिक्स करून घेतायत. आणि चांगलं एकजीव केल्यानंतर आता यामध्ये घातला वरून अर्धा चमचा एवढा गरम मसाला किंवा तुम्ही साठवणीचा मसाला, चिकन मसालाही घालू शकता. पुन्हा एकदा थोडासा पावडर मसाला घातल्यावर सगळं मिक्स करून घेतलं, म्हणजे मसाल्याचा सुगंधही मग कायमच राहतो आणि मस्त अशी रश्श्यालाही चव येते. वरून आजींनी काही सेकंदांसाठी झाकण ठेवले आणि हा मसालासुद्धा मस्त शिजला आहे. चिकनच्या फोडींमध्ये मस्त मसाला मुरला आहे. तर एकदा तळापासून हलवून घेतलं आणि यात आता जेवढा आपल्याला रस्सा हवा आहे तेवढं यात पाणी घालूयात. आजींनी ज्या ताटात चिकन सूप काढून घेतलं होतं, चिकनच्या फोडी आणि चिकन त्याच ताटात थोडंसं पाणी घालून यात ॲड केलं आणि वाटणातलंसुद्धा जेवढा रस्सा हवा होता तेवढं गरम पाणी घालून वाढवून घेतलं. आता पहिली उकळी फुटण्याची वाट पाहतायत आणि उकळी फुटल्यावर यात त्यांनी घातलं मीठ. तर आजींचा अंदाज असा हातानेच आहे म्हणून हातानेच त्यांनी बरोबर असं मीठ घातलं आणि एकदा पुन्हा ढवळून घेत आहेत. सर्व एकदा मस्त मिक्स करून घेतलं. आत्ताच रश्श्याला खूप छान असा तवंग आला आहे. एकदा तळापासून ढवळून घेतलं. तर हे पहा, मस्त असा चिकन रस्सा झाला आहे. भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी फार मस्त होतो. चिकनला मस्त अशी रश्श्याला तरीही आली आहे. हे पहा, ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी मस्त लागतो. हे पहा, अगदी झणझणीत आणि तर्रीदार असा चिकन रस्सा झाला आहे. अजून आजींनी 2 ते 3 मिनटं मंद आचेवर हा रस्सा उकळून घेतला आणि आता गॅस बंद केला. वरून घालता आहेत चिरलेली कोथिंबीर. तयार आहे आजींनी बनवलेला चिकन रस्सा. आता आजी सर्वही करत आहेत. मस्त असा हा चिकन रस्सा झालेला आहे. आताच खावंसा वाटणारा झणझणीत आणि गरमागरम चिकन रस्सा आजीच्या हाताने सर्व करत आहेत. कौतुक करावं तेवढं थोडंसं आजींचं. एक 92-93 वर्ष वय आहे तरीसुद्धा मस्त असा चिकन रस्सा बनवला त्यांनी. अगदी झणझणीत, तर्रीदार आणि तेवढा चटकदारसुद्धा आहे. अगदी सोप्या पद्धतीने घाई गडबड न करता आजीची रेसिपी साधी सोपीच होती, पण चव मात्र अगदी भन्नाट अशी टेस्टी आणि चवदार असं चिकन रस्सा आणि चिकनच्या फोडीसुद्धा मस्त शिजल्या आहेत. आता माझीही थाळी इथे सर्व केली आहे. तर बाजरीची भाकरीही बनवून घेतली. गरमागरम बाजरीची भाजलेली भाकरी आणि चिकन रस्सा झणझणीत असा झालेला आहे. अगदी चवदार आणि टेस्टी असा. चिकनची फोडही अजिबात रबरासारखी नाही, हातात घेताच पीस वेगळा होतो आहे. आजींनी बनवलेला रस्सा आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारेही नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.